नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 फेब्रुवारी आणि आता आपण पाहूयात की 7 फेब्रुवारीला राज्यात हवामान कसं राहील. तसेच राज्यात एक अवकाळी पावसाची शक्यता बनते आणि ती विदर्भ मराठवाड्याच्या भागांमध्ये बनते. केव्हा आणि कोणते जिल्हे प्रभावित होऊ शकतात त्याचे अपडेट डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सुरुवातीला जर पाहिलं सध्या जास्त काही सक्रिय अशा हवामान प्रणाली नाहीत, त्यामुळे जवळपास देशभरामध्ये आता हवामान कोरडं आहे. राज्यात सातारा, सांगली, पुण्याच्या आसपास थोडंसं ढगाळलेलं वातावरण होतंय, मात्र तुर्तास तरी राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. पण साधारणतः 9-10 तारखेला एक सिस्टीम बनते, एक अशी WDची एक ट्रप येते, त्यामुळे अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन ओडिशाच्या तिच्या आसपास असेल, त्यातून असे बंगालच्या उपसागरातून बाष्पोक्त वारे येतील. चक्राकार वारे या ठिकाणी साधारणतः गुजरातच्या आसपास पाहायला मिळतील, त्यातूनही बाष्पयुक्त वारे मराठवाडा विदर्भाकडे सक्रिय होतील. आणि जसा की आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पाहायला मिळतो विदर्भ मराठवाड्यामध्ये, खास करून विदर्भात त्याची तीव्रता जास्त असते, तर तशा प्रकारचा पाऊस आपल्याला यावेळेस पाहायला मिळणार आहे. साधारणतः 10 तारखेला या पावसाची सुरुवात होऊ शकते आणि 10 तारखेलाच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या ठिकाणी मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होईल. पण असं नाही की हा पाऊस सार्वत्रिक होईल. साधारणतः 25 ते 50% क्षेत्रावरती पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये बनताना दिसते. त्यानंतर 10 तारखेलाच अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा क्वचित कुठेतरी आपल्याला साधारणतः 0 ते 25% क्षेत्रावरती मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बनताना दिसते. यामध्ये जर काही बदल झाला तर येणाऱ्या दिवसामध्ये आपण अपडेट्स देऊच, पण तुर्तास सध्या अशा प्रकारची पावसाची शक्यता आहे. त्यानंतर 11 तारखेला पावसाची तीव्रता नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागात वाढू शकते. साधारणतः या ठिकाणी 40 ते 60% क्षेत्रावरती पाऊस आणि मेघगर्जनेसह जोरदार वादळी वारेसुद्धा या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस 11 तारखेला पाहायला मिळू शकतो. आणि शेजारील जिल्हे असेल बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव या ठिकाणी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळेल. यामध्ये जर बदल झाला तर नक्कीच कळू, पण विशेष बाकी इतर ठिकाणी पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. त्याच्यानंतर 12 तारखेच्या पुढे हा पाऊस जो असेल हा उत्तरेकडे सरकत जाईल मध्य प्रदेशच्या साईडला. बाकी राज्यात विशेष इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही किंवा उद्या सुद्धा पावसाची शक्यता नाही. आणि थोडंसं जे काही वाढलेलं तापमान होतं आहे ते उत्तर महाराष्ट्रात हलकंसं कमी होईल, तरीसुद्धा तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस दरम्यान किंवा 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान नाशिक, पुणे, सातारातील काय भाग असतील, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगावचा भाग आहे, विदर्भातील पश्चिम भाग आहेत, या ठिकाणी साधारणतः 32 ते 34. कोकणात पाहायला गेलं तर सिंधुदुर्गाच्या आसपास तापमान 38 अंश सेल्सिअसहून अधिक आणि इतर ठिकाणी कोकणात 36 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.